नमस्कार, मनीषा टेस्टी रेसिपीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण कैरीची आंबट गोड चटपटीत अशी भाजी कशी करायची ते बघणार आहोत. महाराष्ट्रात उन्हाळ्यात लग्नांमध्ये ही कैरीची भाजी हमखास केली जाते. बनवायला एकदम सोपी आणि खाण्यासाठी मस्त चटपटीत अशी भाजी लागते आणि एक वेळा करून ठेवली तर जास्त दिवसही टिकते. तर अशी ही भाजी कशी करायची ते मी तुमच्यासोबत अगदी सोप्या पद्धतीने शेअर केलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता सुरुवातीला कैरीची भाजी बनवण्यासाठी इथं मी कैरी घेतलेली आहे. तर ही तोतापुरी कैरी आहे, तुम्ही कोणतीही कैरी घेऊ शकता. हिला अगोदर मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि व्यवस्थित पुसून घेतलेली आहे. तर इथं मी दोन कैऱ्यांची भाजी बनवणार आहे. तुम्ही तुम्हाला जसे आवश्यक असेल तसे कैरी घेऊन भाजी बनवू शकता. तर अगोदर आपण त्याचा देठाचा भाग काढून घेणार आहोत आणि असे उभे काप करून मग त्याच्या फोडी करून घेणार आहोत. तर इथं मी मध्यम आकारामध्येच फोडी करून घेणार आहे. इथं बघू शकता या पद्धतीने अशा एका मोठ्या फोडीच्या चार फोडी करून घ्यायच्या. तुम्हाला जर मोठ्या साईजच्या नसेल आवडत तर तुम्ही जे आपण लोणचं वगैरे करतो तशा फोडी केल्या तरी चालेल. आता मी याच पद्धतीने दोन्ही कैऱ्या व्यवस्थित कापून घेतलेल्या आहे आणि त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. असा हा कोयचा भाग उरतो तो फेकून न देता त्याला पाण्यामध्ये शिजवून आमरसही तुम्ही करून घेऊ शकता, खूप छान लागतो. आता आपण भाजी कशी करायची ते बघून घेणार आहोत. त्यासाठी इथं गॅसवर मी कढई गरम करायला घेतलेली आहे आणि इथं दोन ते तीन पळ्या तेल टाकून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण फोडणी घालून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी अर्धा चमचा मोहरी घेतलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडल्यानंतर त्यामध्ये जिरं टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा. नंतर त्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचा आहे. तुम्ही लसूण ठेचून टाकून घेतला तरी चालेल. इथं मी बारीक चिरून घेतलेला आहे. साधारण तीन ते चार ज्या पाकळ्या असतात त्या टाकून घेतलेल्या आहेत. नंतर इथं कैऱ्यांच्या फोडी टाकून घ्यायच्या आहेत. मी तेलामध्ये चटणी वगैरे टाकलेली नाही आहे. तर आता अगोदर आपल्याला ह्या फोडी व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे आणि नंतर मग लाल तिखट वगैरे टाकून घ्यायचं आहे. त्यामुळे लाल तिखट हे तेलामध्ये करपत नाही आणि काळसर पडत नाही. तर इथं मी दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलेले आहे. नंतर इथं एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार टाकून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला आता गूळ टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी एक लहान वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्तच गोड आवडत असेल तर तुम्ही अजून थोडासा गूळ टाकला तरी चालेल. आता हे व्यवस्थित मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि ही भाजी अशीच तेलामध्ये एक मिनिटापर्यंत अशीच शिजू द्यायची आणि परत एक वेळा आपण ते परतून घेणार आहोत.
मिठाला आणि गुळाला जसजसं पाणी सुटत जाईल तसतसं हे व्यवस्थित मिश्रण एकजीव होत जाईल. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. तर मी साधारण एक वाटीच्या आसपास हे पाणी टाकून घेतलेलं आहे. अगोदर मी अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. अगोदर ही भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे आणि आता राहिलेलं अर्धी वाटी पाणी मी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. कैऱ्यांच्या भाजीमध्ये पाणी थोडंसं जास्तच घालायचं, साधारण एक वाटीच्या आसपास, कारण भाजी शिजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी शिल्लक हवं आहे. आता यावर झाकण ठेवून एक पाच ते दहा मिनिटं हे शिजू देणार आहे. तर इथं बघू शकता भाजी मस्त शिजली गेलेली आहे आणि यामध्ये पाण्याचं प्रमाणही शिल्लक राहिलेलं आहे. तर इथं बघू शकता मी भाजी चेक करून घेणार आहे. तर कैरीची फोड चेक करून घेतलेली आहे आणि ती व्यवस्थित शिजलेली आहे, मऊ अशी झालेली आहे. तर मी आता गॅस बंद करून घेणार आहे आणि आपल्याला जे भाजीमध्ये पाण्याचं प्रमाण हवं तेवढंच व्यवस्थित शिल्लक राहिलेलं आहे. आता मी ही भाजी एका बाउलमध्ये सर्व करून घेणार आहे. तर इथं बघू शकता आपली भाजी किती छान दिसते, एकदम चटपटीत अशी ही भाजी लागते, आंबट गोड तिखट अशी मस्त ही भाजी लागते. आणि घरामध्ये काही शिल्लक भाजी नसेल तर तुम्ही ही भाजी बनवून ठेवू शकता. साधारण आठ दिवस ही भाजी खराब होत नाही आणि प्रवासामध्येही तुम्ही ही भाजी घेऊन जाऊ शकता. पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबत तुम्ही ही चटपटीत अशी भाजी खाऊ शकता. काही भागांमध्ये ह्या भाजीला लुंजीही म्हणतात. तर महाराष्ट्रामध्ये ही भाजी पंक्तींमध्ये हमखास केली जाते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईबही नक्की करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.